नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुनला जबरदस्त प्लॅन सुचलेला असतो. मग तो प्लॅन अर्जुन चैतन्याला सांगत असतो. चैतन्य म्हणत असतो, म्हणजे तुझ तुला काय म्हणायचं आहे अर्जुन, मला काहीच कळत नाही आहे, नीट जरा समजावून सांगशील? अरे हेच मी तुला सांग सांगत आहे ना, ते ना लेडीज ते पायात काय घालतात? मग चैतन्याला काहीच कळत नाही आहे. मग चैतन्य विचार करत, अरे काय करायचं आहे, मला काहीच कळत नाही आहे अर्जुन. हां हां तुला काय म्हणायचं आहे, पायातलं पैंजण? अरे नाही रे, ते एका पायात घालतेत ना ते. बरं बरं असू दे, मी ते गुगलवर सर्च करतो आणि तुला सांगतो. मग तितक्यात चैतन्य म्हणतो, हो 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 मला आठवलेलं आहे, अरे ते अँकलेट असतं, अँकलेट. मग अर्जुन, हां करेक्ट, हेच पाहिजे होतं मला, असं अर्जुनने म्हणतं. मग अर्जुनने शक्ती लढवून आता म्हणत असतो की मी ना प्रियासाठी ते गिफ्ट म्हणून आणणार आहे आणि ते प्रियाला देणार आहे, तोपर्यंत तुला सायलीला बिझी ठेवायचं आहे. अरे मी कसं काय हे बिझी ठेवू शकतो, हे तर सायलीचं रूम आहे ना, मी कसं काय तिला अडवू शकतो, तिच्या रूममध्ये अडवण्यापासून मी कोण आहे, असं कसं, हे बाबा तू मला हे काही सांगू नकोस, असं चैतन्याला अर्जुनला अर्जुन सा अर्जुनला सांगतो चैतन्य. पण अर्जुन म्हणतो, तुला अडवून ठेवावंच लागेल, तू माझा मित्र आहेस ना रे चैतन्य, असं सांगत असतो. तितक्यात त्याला अर्जुनला असं वाटतं की दरवाजात कोणीतरी आलेलं आहे, म्हणून तो बघतो, पण कोणीही नसतं दरवाजात. आकडे इकडे प्रतिमात्याची शाळा घेत असते सायली. प्रतिमात्याला हे सांगत असते की तन्वी माझी मुलगी आहे, रविराज माझा नवरा आहे, असं सायली सांगत असते. माझं नाव प्रतिमा. सायली प्रतिमाला पूर्णपणे समजावून सांगत असते, प्रतिमात्या हे तर का तुम्ही लक्षात ठेवलं ना खूप बरं होईल, तुम्हाला सगळं आठवेल हळूहळू, तुम्ही खूप काही शिकाल प्रतिमात्या, असं सायली सांगत असते. आणि तितक्यात पूर्ण आजी आणि कल्पनासुद्धा आलेले असतात. हे बघू सायली प्रतिमात्याला शिकवताना बघून सगळे खूप खुश होतात. मग तितक्यात प्रतिमा आत्या दमलेली असते, ती म्हणत ती सायलीला म्हणते, मी जाऊ का वर? मग सायली म्हणते त्यावर, बरं ठीक आहे प्रतिमा आत्या, तुम्ही जावा, खूप उशीर झाला आहे, तुम्ही थोडा आराम करा, म्हणून स प्रतिमा आत्या वर जाते. मग इकडे पूर्णा आजीला खूप वाईट वाटत असतं, बघ ना सायली, आमचं नशीबच फुटकं आहे, देव आमच्यासोबतच असं का करतो काय जाणे, कुठं काय कमी केलं आहे ग, बघ आता प्रतिमा तर मिळालेली आहे देवाच्या कृपेने, तिची वाचासुद्धा परत आलेली आहे, पण तिला काही आठवत नाही आहे, कसं करायचं. मग त्यावर सायली आणि कल्पना पूर्णाजीला समजून सांगत सांगतात की आपण पेशन्स ठेवूया ना, आपण बघूया ना अजून काही दिवस, प्रतिमा त्याला सगळं काही येईल, तुम्ही काय इतकं काळजी करता पूर्णाजी, आपण पेशन्स ठेवून बघूया आणि प्रतिमा आत्या नक्की बरे होतील, असं पूर्णाजीला समजावून सांगत असतात. मग स पूर्णाजीसुद्धा म्हणते, हे सगळं तुझ्यामुळं घडलेलं आहे सायली, तू खूप गुणी मुलगी आहे. मग इकडे अर्जुनाने चैतन्य प्लॅन केलेले असतात की आता प्रियाचं तळपाय बघायचं म्हणजे बघायचं आहे आणि तिचा खेळ खतम करायचा आहे असं अर्जुनने ठरवलेलं असतं. चैतन्याला आता कळत नसतं की मी सेक्युरिटीचं काम करणार आहे, कसं करू. मग तो अर्जुन त्याला असं तसं सांगत असतो, तुला करावं तर लागेल. मग चैतन्य नाही नाही म्हणत असतो. मग अर्जुन त्याला समजावून सांगते, अरे बाबा कर ना प्लीज, तू मा तू माझा चांगला मित्र आहेस ना, प्लीज कर, त्यामुळे मला खूप हेल्प होईल. त्या प्रियाला तर आपण ह्या घराबाहेर काढूच, पण तिचं खोटारडेपणाही सगळ्यांसमोर आणायचं आहे म्हणून अर्जुन चैतन्याला सांगत असतो. मग चैतन्य म्हणतो, अरे बाबा मला ह्यात वडू नकोस रे बाबा, मला काही कळत नाही, हे जर का सायली वहिनीला कळालं ना ती मला खूप रागवेल असं म्हणत असतोय. बाबा तूच काही तर कर, तू माझा चांगला मित्र आहेस ना, तू माझा जी एफ म्हणलास तरी मी काम करणार नाही असं चैतन्य म्हणत असतो. मग इकडे सायली मोबाईलवर प्रतिमा आत्याला प मेसेज सेंड करत असते, ते बोलून मेसेज सेंड करत असते. मग तितक्यात रविराज येतात. काय करत आहेस की सायली, घरातल्या घरात तू प्रतिमाला मेसेज पाठवत आहेस की काय? हो रविराज काका, ह्याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे ना स्मार्टफोनचा, म्हणून करत आहे. म्हणजे प्रतिमा त्याला खूप बरं वाटेल, त्या लवकर शिकतील. अरे वा, म्हणजे आपण प्रतिमाला घेऊन जाऊ शकतो माझ्या घरी असं म्हणतो रविराज. मग सायली म्हणते, हो रविराज काका मला हे तर सुचलंच नाही, प्रतिमा त्या स्वतःच्या घरी गेलं तर त्यांना खूप काही आठवेल, त्यांच्या घरात खूप काही आठवणी आहेत ना. मग सायलीचं हे बोलणं ऐकून सगळे जरा सायलीच्या बोलण्याकडे मानतात, हो हो हे बरं आहे. मग स पूर्णाजीसुद्धा म्हणते, हो प्रतिमाला घेऊन जाऊया आपण तिच्या घरी असं पूर्णाजी म्हणतात. मग आजच का घेऊन जाऊ नये असं सगळे विचार करतात. मग प्रतिमा आत्याला आजच स्वतःच्या घरी घेऊन जाणार असतात. सायली पण तयार झालेली असते, इकडे रविराज पण तयार झालेले असतात आणि कल्पना पूर्णाजीसुद्धा. हे पाच जण मिळून स्वतःच्या घरी म्हणजे प्रतिमाच्या घरी निघालेले असतात. म्हणजे प्रतिमाची स्मृती परत यावी, तिला सगळं आठवावं असं त्यांना वाटत असतं. मग सायली म्हणते, हो हो मी लवकर आलेच. मग लवकर आलेच म्हणून ती वर मी ह्यांना आणि ह्यांना सांगून पर्स घेऊन येते असं सायली म्हणून वर निघून जाते. मग इकडे कल्पना आणि पूर्णाजी तर हो आम्ही पण तयार होऊन बसू असे सांगितलेले असतात. कल्पना आणि पूर्णाजी तयार होऊन बसलेले असतात. मग वर अर्जुन आणि चैतन्याचा मोठा प्लॅन चालू असतो की सायलीला कळू देऊ नये. पण अर्जुन चैतन्याला म्हणतो, हे तर मला सगळ्यात आधी सायलीला सांगायचं होतं, पण त्या काही ऐकूनच घेणार नाही आहेत. पण कसं सांगू मी त्यांना, सांगावं तर लागेल. त्या प्रिया प्रियाची कोणतीही गोष्ट त्यांच्यापासून लपवायची नाही आहे असं सायली मला सांगितले होते असं चैतन्य म्हणतो, सॉरी अर्जुन म्हणतो, चैतन्यसुद्धा म्हणतो की अरे अर्जुन आता कसं काय सांगणार, त्या तुझ्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही आहेत, पण कसं करायचं असं चैतन्य अर्जुनला सांगत असतो. मग इकडे सायली मी म्हणते मी पटकन आले बॅग आणि ह्यांना सांगून येते. मग तितक्यात अर्जुन आणि चैतन्य पण खाली येत असतात. सायली म्हणते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
आणि इकडे सायली आणि अर्जुन एकमेकांशी बोलत असतात की सायली म्हणते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे अहो. अर्जुनसुद्धा म्हणतो मलासुद्धा काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला असं म्हणतो. मग त्यात चैतन्य जरा हसू लागतो. इकडे पूर्ण आजी आणि कल्पनासुद्धा हसू लागतात, ह्यांचं काय चाललं आहे, माझं तुझं माझं तुझं मी तू मी तू. चैतन्य म्हणतो काय चाललं आहे तुमचं, माझं तुझं मी तू मी तू. मग अर्जुन म्हणतो नाही तुम्ही सांगा. मग सायलीसुद्धा म्हणते नाही तुम्ही सांगा. अर्जुन म्हणतो लेडीज फर्स्ट, बरं ठीक आहे मीच सांगते. सायली सांगते की आम्ही ना प्रतिमा आत्यांना घेऊन त्यांच्या घरी चाललो आहे, म्हणजे रविराज काकांच्या घरी चाललेलो आहे. अच्छा आत्ता का, असं अर्जुनला हेच हवं असतं, तरीसुद्धा तो विचारतो आत्ता का चाललात. मग सायली म्हणते जरा त्यांना बरं वाटेल ना, खूप काही गोष्टी तिथं घडल्या असतील हे आठवेल त्यांना. हो हो प्रतिमा आत्याला खूप काही आठवेल तिथे, तुम्ही जाऊन या असं अर्जुन म्हणतो. मग अर्जुनला तर हेच हवं असतं. मग चैतन्य जरा घ म्हणतो असतो, बघत असतो त्यांच्या दोघांकडे ह्यांचं काय चाललेलं आहे. मग ते बाय म्हणून निघून जातात. मग सायली खालेली असते. इकडे रविराज म्हणतात हो सायली आली का, असं रविराज म्हणतात. निघायचं का, प्रतिमाला सांगितलं का असं म्हणत असतात. मग सायली आली की आपण सगळेजण तिला सांगू मगच निघूया असं म्हणतात. हे काय सायली आलीच आहे असं पूर्ण आजी म्हणते. मग सायली सगळे मिळून तिघे मिळून प्रतिमा आत्याच्या खोलीत जातात. प्रतिमा आत्या बसलेली असते आणि इकडे अर्जुन आणि चैतन्य चैतन्य म्हणतो अरे बरं झालं का सांगितलं नाही आहेस रे अर्जुन, असं चैतन्य अर्जुनला विचारतो. अर्जुन म्हणतो बरं झालं सांगितलं नाही आहे, तसं पण ते कुठे आहेत घरात, बरंच झालं ना, आपल्याला तेच हवं आहे ना असं चैतन्याला सांगतो. मग दोघे तुला सेक्युरिटीचं काम पण नाही आहे असं अर्जुन चैतन्याला म्हणतो. इकडे प्रतिमा आत्याचं डोकं प्रचंड दुखत असतं. मग प्रतिमा आत्या डोक्याला हात लावत बसलेली असते. मग तितक्यात सायली, कल्पना, पूर्ण आजी, रविराज हे सगळे येतात. काय प्रतिमा आत्या काय झालं आहे तुम्हाला? मग त्यावर प्रतिमा आत्या म्हणते डोकं दुखत आहे माझं असं प्रतिमा आत्या म्हणत असते. मग कल्पना म्हणते का डोकं दुखत आहे, ताप वगैरे आलेला आहे का बघ गं सायली. मग सायली प्रतिमा आत्याला ताप आलेला आहे का बघते. मग चेक करते, ताप काही आलेला नसतो असं सगळ्यांना सांगते, पण आपल्याला ह्या अवस्थेत जाता येणार नाही. मग आता येणाऱ्या भागात अर्जुनने त्या प्रियाला अँकलेट आणलेलं असतं, मग तिच्या पायात घालतो. घालता घालता असं म्हणतो की मला हेच हवं आहे. मग त्यावर हे प्रिया दचकून म्हणते काय, बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल.